shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 20 ऑक्टोबर, वार सोमवार आणि आज आलेले आहेत नरकचतुर्दशी. नरकचतुर्दशी म्हणजे कार्तिक महिन्यातील चतुर्दशी तिथी. या दिवसाला छोटी दिवाळी, रूप चौदस, नरक चौदस आणि काली चौदस अशा अनेक नावांनी सुद्धा ओळखले जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणूनच या दिवसाला नरकचतुर्दशी असे म्हणतात. श्रीकृष्णांच्या विजयाचा उत्सव म्हणून दिवे लावून हा आनंद साजरा केला जातो आणि म्हणूनच याला छोटी दिवाळी असे म्हटले जाते. मरता मरता नरकासुराने भगवंताकडे वर मागितला की माझ्या मृत्यूदिन सर्वत्र दिवे लावून साजरा व्हावा आणि जो या दिवशी मंगल स्नान करेल त्याला नरकाची पीडा होऊ नये. आणि यावर ते कृष्णाने त्याला तथास्तु म्हटले. तेव्हापासून कृष्णाचा विजय आणि नरकासुराचा वध दिवे लावून साजरा केला जातो. आणि या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान जे आहे तर ते केले जाते. जो व्यक्ती या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करतो त्याला नरकाची पीडा होत नाही. तसेच या दिवशी नरकासुराचं प्रतीक म्हणून कारीट फळ जे आहे तर ते फोडण्याची प्रथा आहे. तर हे कारीट फळ एक जंगली फळ आहे आणि हे मार्केटमध्ये नरक चतुर्दशीला सगळीकडे बघायला मिळते. तर हे कारीट फळ जे आहे तर ते आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने फोडायचं असतं आणि त्याचा रस हा आपल्या कपाळी लावायचा असतो. तसेच आज नरक चतुर्दशीला घरातील सर्व देवतांना पंचामृताने अभिषेक केला जातो, अत्तर लावून त्यांना स्नान घातले जाते आणि नंतर गोड पक्वान्नाचा नैवेद्य हा दाखवला जातो. तसेच घरातील अमंगल वाईट गोष्टी जाऊन सुख समृद्धी यावी यासाठी अंगणात 2 दिवे, तुळशीपाशी एक दिवा, पाण्याजवळ एक दिवा तसेच देवाजवळ एक दिवा असे दिवे या दिवशी संध्याकाळी लावले जातात. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि म्हणून या दिवशी आपल्या घराची साफसफाई केली जाते, कारण नरकचतुर्दशी हा आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. नरकचतुर्दशी म्हणजेच वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. धार्मिक दृष्टीने नरकचतुर्दशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार नरक चतुर्दशीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू.
7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सोमवारी नरक चतुर्दशीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून शक्य असेल तर तुम्ही 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. 9:30पर्यंत नाही शक्य झाले तर मग तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. आज नरक चतुर्दशीला जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, नजरबाधा ही घरातून निघून जाईल. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, एकामागून एक व्यक्ती घरामध्ये आजारी पडत असतील आणि आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही इडापिडा, नकारात्मक ऊर्जा असेल, तुमच्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल किंवा घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, लक्ष्मी ही कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल तर तुम्ही हा उपाय आज नरक चतुर्दशीला संध्याकाळी नक्की करा. कारण यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये जेव्हा काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा असते तर तेव्हाच येत असतात. म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आज सायंकाळी जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील इडापिडा, नजरबाधा, अडचणी दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
तुम्ही बघितलं असेल की आपल्या घरातील मुलांना कुणी नजरबाधा केलेली असेल किंवा एखाद्या व्यक्तीची वाईट नजर ही आपल्या मुलांवरती पडली तर मुलं खूप हट्टीपणा करतात, मुलांना अचानक ताप येतो, मुलं सारखी सारखी आजारी पडतात किंवा झोपेतून अचानक डचकून उठतात. एवढंच नाही तर घरातील जे मोठे सदस्य असतात तर त्यांनासुद्धा नजरबाधेचा त्रास जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणून आपल्या जीवनातील या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरही तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतले तरीही चालेल. यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही बऱ्याच घरांमध्ये नसते, तर अशा वेळी तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. यासोबतच आपल्याला 5 अखंड फुलाच्या लवंग घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, ज्याला फूल असेल अशाच तुम्हाला 5 लवंग घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला 2 कापूरवड्या घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला काळ्या रंगाचा एक कापड घ्यायचा आहे, जुना असेल तरीही चालेल, आणि त्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही जी पोटली आहे तर ही आपल्याला आपल्या घरातील जी लहान मुलं असेल तर त्यांच्या डोक्यावरून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि उतरवत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या महामंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मनातल्या मनात आपल्याला असं गृहीत करायचं आहे की या पोटलीमुळे माझ्या मुलाची सगळी नजरबाधा, नजरदोष जी आहे तर ती दूर झालेली आहेत, निघून गेलेली आहेत, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. ही पोटली मुलांवरून उतरवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांवरून तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे आणि उतरवताना आपल्या देवघरासमोर मुलांना बसवायचं आहे. मुलांचं तोंड हे चुकूनही दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे आणि असा हा उतारा तुम्हाला मुलांवरून करायचा आहे. यानंतर आपल्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी पडत आहे, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे, तर अशा व्यक्तीवरून तुम्हाला देखील ही पोटली जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. तसेच घरातील जो कर्ता पुरुष असतो त्याला सतत अपयश येत असेल, मनासारखी त्याची प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती उतरवून घ्यायची आहे आणि उतरवत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ही पोटली आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि तशीच तुम्हाला ती घराच्या बाहेर घेऊन जायची आहे.
घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना ती अशा ठिकाणी तुम्हाला टाकायची आहेत की जिथे कुणी जाणार नाही, चुकून त्या पोटलीवर कुणाचा पाय पडणार नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला ती टाकून द्यायची आहेत. आणि जर अशी जागा तुमच्या घराच्या आसपास नसेल तर सरळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. परंतु आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून ही पोटली उतरवल्यानंतर तुम्हाला ती पोटली घरामध्ये घ्यायची नाही, नाहीतर पुन्हा सगळी नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येऊ शकते. म्हणून घरावरून उतारा केल्यानंतर ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. आणि जर तुम्हाला ही पोटली फेकायला कुठेच जागा नसेल, ते शक्य नसेल, तर मग काय करायचं, एक कागदामध्ये ही पोटली ठेवायची आहे आणि घराच्या बाहेरच तुम्हाला ती जाळून टाकायची आहे. 2-3 कापूरवड्या ठेवा आणि त्यासोबत तुम्हाला जाळून टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जाळून टाकू शकता किंवा बाहेर फेकून दिली तरीसुद्धा चालेल, परंतु फेकताना कुठेही अशी फेकू नका जेणेकरून त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही. तसेच जेव्हा तुम्ही ही पोटली बाहेर फेकणार आहे तेव्हा मागे फिरून पाहायचं नाही, कुठे पडली, कशी पडली. ही पोटली फेकल्यानंतर ना सरळ घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि जी काही आपली नित्य कामं आहेत तर ती आपल्याला करायची आहेत. तर असा हा एक उपाय सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. आता बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, इडापिडा, वाईट शक्ती ही बाहेरूनच येते असं नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये काही वाद विवाद, क्लेश झाले तर आपल्या तोंडातून अपशब्द, वाईट शब्द हे बाहेर पडत असतात आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबतच वास्तुदेवता ही सुद्धा राहत असते. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हाही वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तुच म्हणत असते. आणि जेव्हा आपण घरामध्ये सकारात्मक चांगलं बोलतो तेव्हा आपल्या घरामध्ये जे पॉझिटिव्हिटी आहे म्हणजे सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये निर्माण होते आणि त्या घराची भरभराट जी आहे तर ती होतच असते. आणि म्हणून विशेष तिथीवरती आपल्या घरामध्ये आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जात असते. तसेच बऱ्याच वेळा आपण घरातून एखाद्या बाहेर ठिकाणी जात असतो, तिथली जागा चांगली नसते आणि तिथे गेल्यावर तिथली नकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण घरामध्ये आलो की ती नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये सुद्धा येत असते. आणि म्हणून आज नरक चतुर्दशीला तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. तसेच नरक चतुर्दशीला यमदीपदान सुद्धा करायला तितकंच महत्त्व आहे. या दिवशी यमदीपदान केल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अकाली मृत्यूचे संकट जे आहे तर ते येत नाही. म्हणून संध्याकाळी तुम्हाला दक्षिण दिशेला यमदीपदान जे आहे तर ते करायचं आहे. दक्षिण दिशेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे.
यमदीपदान हे कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. तुम्ही यासाठी कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल, मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यामुळे तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. हा दिवा तुम्हाला प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती ठेवायचा आहे आणि दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये खूप चांगला परिणाम जो आहे तर तो बघायला मिळत असतो. त्याचबरोबर आज रात्री झोपताना तुम्हाला प्रत्येकाला आपल्या उशीखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आज तुमच्या उशीखाली ठेवली तर तुम्हाला कुणी नजर बाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काही जादूटोणा तुमच्यावरती केलेला असेल आणि यामुळे तुमचा स्वभाव अतिशय चिडचिडा झालेला असेल किंवा तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या मनामध्ये आपल्याचबद्दल वाईट विचार येत असतात, काहीतरी वाईट घडणार आहे असं आपल्याला सतत वाटत असतं, भीती वाटत असते आणि म्हणून तुम्हाला आज रात्री झोपताना आपल्या उशीखाली एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि आपल्या शेजारी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. पाणी सांडणार नाही अशा पद्धतीने आपल्या उशाजवळ थोडंसं साईडला तुम्हाला ग्लास जो आहे तर तो भरून ठेवायचा आहे. घरामध्ये मुलं असेल तर मुलांच्या उशीखाली सुद्धा तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवून साईडला एक ग्लास भरून ठेवायचा आहे. आता हे का ठेवायचं आहे ते सुद्धा तुम्ही तुम्हाला सांगते. तर तुळशीच्या पानामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करून घेण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि जेव्हा आपण हे पाणी तिथे ठेवतो तेव्हा ती आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ती पाण्यामध्ये आकर्षित होत असते. म्हणून असा हा उपाय तुम्हाला नरक चतुर्दशीला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतरनं ते पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. तुळशीपत्र ही देखील तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज नरक चतुर्दशीला रात्री झोपताना करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.